नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आई वडील चुलते यांच्या स्मरणार्थ व धर्मपत्नी हिच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऐरोलीतील रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये असणाऱ्या अनाथ मुलांचे भविष्य उज्ज्वल व्हावे यासाठी ज्येष्ठ समाजसेवक सचिन खाडे यांनी 5 संगणक व 1 प्रिंटर भेट दिली. समाजसेविका जयश्री अंकर यांचे सचिन खाडे हे बंधू आहेत. बंधूंनी ही संकल्पना राबवली, खरंच मला भावाचा अभिमान आहे, असं जयश्री अहंकार यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले. रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये असणाऱ्या मुलांनीही खाडे यांचे आभार मानले.
खाडे यांना thank you म्हणेल, कारण की मी पण खाडे परिवारचाच एक भाग आहे, भले लग्न झालं आहे, पण त्यांनीच मला सांगितलेलं की हे रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तर तुम्ही एकदा जाऊन चौकशी करा. मी येऊन इथे बघितल्यानंतर मला खरंच खूप बरं वाटलं की इकडे विनामूल्य मुलांना शिकवलं जातं, त्यांची काळजी घेतल्या जाते. तर हे सगळं मी त्यांना सांगितल्यानंतर मग त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून की इकडची मुलांमध्ये खूप पोटेन्शियल आहे, ते लोक चांगलं शिकू शकतात, मग त्यांच्याकडे सध्याला जे काही नाही आहे ते उपक्रम आपण राबवूया. आणि हा उपक्रम आम्ही आमच्या स्वर्गवासी माझे मम्मी पप्पा आणि काका ह्यांच्या माध्यमातनं हे उपक्रम आम्ही राबवायला घेतला. त्याच्यामध्येच आमच्या वहिनींचा वाढदिवस आहे येत्या 20 तारखेला, तर ते त्याचं एक त्याच्यामध्ये आहे साध्य. आणि ह्या निमित्ताने का होईना आम्ही एक छोटंसं म्हणतात ना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही सध्याला त्यांना 5 कम्प्युटर दिलेले आहेत. आता ते ह्या संस्थेचे जे सर आहेत ते बघतील आता त्या मुलांमध्ये कसं डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. पण एकच सांगू इच्छिते की ह्या माध्यमातनं का होईना आम्ही त्या मुलांपर्यंत पोचलो आहे, अशाच पद्धतीने दुसरेजणही त्या मुलांपर्यंत पोचतील हे जी मी अपेक्षा ठेवते आणि खात्री बाळगते की सगळेजण ह्या संस्थेला भेट द्या, नक्कीच आवर्जून द्याल, एवढंच मी सांगू इच्छिते.
माझं नाव शशिकांत रमेश सुरपाक, इयत्ता 6वी. हे संगणक म्हणून मला लई मदत होणार. आमच्या शाळेतून आम्हाला प्रोजेक्ट भेटतात, ते लिहायला आम्हाला मदत होणार.
बरं, तुझं काय, तुला काय वाटतं, तुझे पुढे काय व्हावं असं तुला वाटतं?
मोठ्यापणी काय व्हायचं?
IPS.
ये रिद्धि सिद्धि चैरिटेबल ट्रस्ट मतलब हम सब बच्चे का मतलब भविष्य के बारे में कभी भी अच्छा सोचते हैं और मतलब आप खुद देख सकते हैं, मतलब जगह कभी भी आएंगे तो इधर विजिट कर सकते हैं। और ये हमारे ऐरोली में है, सेक्टर 1 उजाला सोसाइटी। और मतलब इधर बहुत सारे गेस्ट आते हैं खाली।
ॲक्च्युली हे देण्याचं कारण हे आहे की हे छोटी लहान मुलं जी आहेत, आम्हाला रिद्धी सिद्धीच्या ट्रस्टमधून कळालं की ते शाळा शिकतात, त्यांना एज्युकेशन नॉलेजसाठी काहीतरी हेल्प भेटावी त्याकरता आम्ही हे कम्प्युटर्स त्यांना गिफ्ट म्हणून दिलं आहे. ॲक्च्युली गिफ्ट देण्याच्या मागे कारण हे होतं की माझे सासू सासरे, माझे चुलत सासरे, त्यांचं निधन झालं आहे. त्यांना एक बोलतात आत्म्याला शांती भेटावी त्यांच्या, म्हणून आम्ही हे सगळे कम्प्युटर्स दिले आहे की त्यांच्यामार्फत का होईना ह्या मुलांचं काही ना काहीतरी फ्युचर एक सिक्युअर होईल, त्यांना एज्युकेशनसाठी काहीतरी मदत होईल, त्या याच्यामुळे आम्ही हे कम्प्युटर्स दिले.
सर्वप्रथम मी त्यांचे धन्यवाद मानतो. आम्हाला शाळेमधून काय प्रोजेक्ट देतात, माहिती लिहायला सांगतात, ते संगणक आम्हाला त्यांसाठी उपयोगी होणार, उपयोग होणार.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट द्या. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.